हा आहे वाघोली येथील वसईकडे जाणारा रस्ता. आत्ताच महाराष्ट्राचा आराध्य दैवत गणपती बाप्पांचा सण साजरा झालेला आहे, परंतु ह्या वर्षी पहिल्यांदा गणपती बाप्पा खड्ड्यातून आले आणि विसर्जनासाठी पण ह्या खड्ड्यातूनच गेले. असं पहिल्यांदा घडलेलं आहे की गणपतीच्या सणाच्या वेळी रस्त्याची दुरुस्ती झाली नाही, परंतु त्याचवेळी सातत्याने फक्त माती मिश्रित खडी आणून ह्या रस्त्याची पूर्ण दुर्दशा झालेली आहे. सगळे नागरिक ह्या रस्त्याने जीव मुठीत घेऊन वाहनं चालवत असतात. सातत्याने आम्ही महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करूनही ह्या रस्त्याची दुर्दशा काही संपत नाही आहे. हा संपूर्ण रस्ता वाहून गेलेला आहे.